मालपूर इथं महसूल विभाग अप्पर तहसील कार्यालय दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमानानं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. प्रभाकर अडघाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अप्पर तहसीलदार संभाजी पाटील हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दोंडाईचा नायब तहसीलदार राजेश घोलप हे लाभले. त्याप्रसंगी महावीर सिंह रावल, प्रकाश तात्या पाटील, पोपट बागुल, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे उपसंपादक प्रभाकर धनगर, तलाठी सज्जा मालपूरचे नारायण मांजोलकर, माजी महसूल मंडळ अधिकारी MM Shastri, Malpur सज्जाचे मंडळ अधिकारी रेणुका राजपूत, सुडाने सुराय सज्जाचे तलाठी अश्विनी सोनवणे, माजी उपसरपंच जगदीश खंडेराय व मालपूर परिसरातील शेतकरी बंधू उपस्थित होते. सर्वप्रथम अपर तहसीलदार युवा नेतृत्व संभाजी पाटील यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुण्यांचं भाषण झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मालपूर सज्जाचे कोतवाल महेंद्र गोसावी, अंबालाल कुवर, समाधान धनगर यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच मालपूर गावात 1 ते 5 क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन माजी मंडळ अधिकारी MM Shastri यांनी केले, तर आभार तलाठी नारायण मांजोळकर यांनी केले.
हे महाराजस्व अभियान 2025 राबविण्यात येत आहे. याचे प्रमुख उद्दिष्ट आहेत, हा कार्यक्रम प्रत्येक मंडल भागामध्ये आपलं अपर तहसील कार्यालय दोंडाईचे अपर तहसीलदार साहेब राबवित आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाधान शिबिर अभियान प्रसंगी आपल्या दोंडाईच्या अपर तहसील कार्यालयाचे तहसीलदार तरुण तडफदार आदरणीय संभाजीराव पाटील, त्याचबरोबर आपल्या दोंडाईच्या अपर तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार राजेश जी घोलप साहेब, आपल्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष मालपूर दरबारगडाचे श्रीमंत राजे महावीर सिंहजी रावल उर्फ हॅपीदादा यांनी व्यासपीठावरती हे स्थानापन्न झालेले आहेत. मी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल
प्रहार अपंग क्रांती संस्था संघटना माननीय राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या आशीर्वादानं तालुका रावेर, जिल्हा जळगाव इथं मीटिंग घेण्यात आली. विषय तालुका रावेर, जिल्हा जळगाव मध्य प्रहार सेवक राजू जाधव यांच्या मार्गदर्शकने रावेर इथं प्रहार संघटनाचे काही प्रश्न सोडवण्यात आले. जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर तालुक्यामध्ये दिव्यांगांच्या हितासाठी मीटिंगमध्ये चर्चा करण्यात आली. रावेरमध्ये संताजी धनाजी पुरस्कार, जळगाव जिल्ह्यामध्ये राजूभाऊ जाधव छत्रपती शिवाजी महाराज शासकीय धुरंधर पुरस्कार दिवाकर देण्यात येत होता. दिवाकर गाडे यांच्या हस्ते रावेरमध्ये सत्कार करण्यात आला व संताजी धनाजी धर्मराज पाटील यांचा पण सत्कार करण्यात आला. रावेर इथं दिव्यांगांचा काही 5% निधीचा प्रश्न सोडवण्यात आले आणि घरकुल संदर्भात चर्चा करण्यात आली. रावेरमध्ये आलेले सर्व प्रहार सेवक पदाधिकारी यांची नावं: राजू भाऊ जाधव प्रहार सेवक, धर्मराज पाटील जळगाव जिल्हा सचिव, पारोळा तालुका अध्यक्ष रोहित भाऊ जाधव, ज्ञानेश्वर मोरे पारोळा तालुका उपाध्यक्ष, दिवाकर गाडे प्रहार सेवक रावेर तालुका, बबिता तडवी प्रहार सेवक, मनीषा बाविस्कर, विनायक जहुरे, चंद्रकांत, संदीप पाटील, ब्रिजलाल पाटील प्रहार सेवक उपस्थित होते. रावेर तालुका पीठगिरणी संघटनाचे पदाधिकाऱ्यांची नावं: महेंद्र कुमार दालिया, प्रशांत गाडे, नदीम शेख, संजय मावळे, विनोद महाजन, सतीश पाटील, सारंग बारी, पवन पाटील, सचिन पटेल असे पीठगिरणी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. पीठगिरणी संघटना संपूर्ण महाराष्ट्र एकजूट होऊन प्रहार संघटनांमध्ये प्रवेश करण्याची चर्चा करण्यात आली. रावेर तालुकामध्ये मीटिंगचं मार्गदर्शन पीठगिरणी संघटना एकजूट होऊन अशी दक्षता बाळगली. या संघटनेला प्रहारमय करण्याचा प्रयत्न राजूभाऊ जाधव यांच्यामार्फत करण्यात आला.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटनाचे दैवत आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी घेण्यात आलेली रावेरला जी मीटिंग आहे, या मीटिंगला आलेले आपले दालियाजी, मणिलालजी आणि आपले सर्व बंधू चालक मालक पीठगिरणी आणि दिव्यांग बंधू यांच्या ज्या बी समस्या असतील, त्या कुठल्याही समस्या असो, त्या समस्या सोडवण्याचा प्रहार 100% प्रयत्न करेल. तुमच्या ज्याही समस्या असतील त्या कधीही तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही तुमच्या मागं पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. दिव्यांगाच्या समस्या असतील, 50% घरपट्टीच्या असतील, 5% निधीच्या असतील, ज्याही 35 किलो धान्याच्या असतील, ज्याही समस्या असतील, ज्या अडीअडचणी असतील, तुम्ही फोनद्वारे कळवू शकता किंवा तुम्हाला जर इथं बोलून तुम्हाला निवेदन द्यायचं असेल तसं कळू शकता. मी तुमच्या पाठीशी कधी पण आहे. प्रहार दिव्यांग संघटना तुमच्या पाठीशी कधी पण आहे. तुम्ही कधी पण सांगू शकता आम्हाला आजची अडचण आहे की ही अडचण आहे. दुसरा विषय असा आहे की ज्या दिवशी इथं मीटिंग लावण्यात आली होती, 25 तारखेची मीटिंग नियोजन झाली होती, तेव्हा तालुक्यातून भरपूर लोकांनी साथ दिली की आम्ही मीटिंगला येऊ. नंतर त्यांनीच ठरवलं की मीटिंग कॅन्सल करायची. आता मीटिंग कॅन्सल का करायची की आम्ही इथं आले नाही पाहिजे.
रावेर तालुक्यामध्ये आम्ही येऊन काम नाही केलं पाहिजे किंवा मार्गदर्शन केलं नाही पाहिजे. पण मला एक म्हणायचं आहे की भाऊंचे जे विचार आहे, भाऊ आज आपल्यासाठी 8 दिवस अन्नत्याग आंदोलन करून एक ठिकाणी बसलेले होते आणि अन्नाचा कण नव्हता. मग त्या व्यक्तीसाठी आपल्याला कोणाची परवानगी घ्यायची गरज नाहीये. आपल्याला लोक जोडायचं, लोकांच्या समस्या सोडवायच्या आहे, प्रहार प्रत्येकापर्यंत प्रहार पोचलं पाहिजे, भाऊचे विचार पोचले पाहिजे. ह्या दृष्टीनं मी दिवाकरला सांगितलं, बाबा आपली मीटिंग होणार, ती प्रहार सेवक म्हणून होणार. आज नियोजन होतं की दिवाकर गाडे भाऊंना तालुका अध्यक्षाचं नियुक्तीपत्र द्यायचं होतं, परंतु आपल्या जळगाव जिल्ह्यातील काही लोकांनी मीटिंग नाही झाली पाहिजे, यशस्वी नाही झाली पाहिजे किंवा इथपर्यंत कोणी पोचलं नाही पाहिजे म्हणून प्रयत्न करून मीटिंग रद्द केली. आणि मीटिंग रद्द केल्यामुळं त्यांना वाटलं की आता मीटिंग होणार नाही. पण दिवाकर राव त्याला म्हटलं की बाबा तू परत टाक, आपली काम करायची ऊर्जा आहे, भाऊंसाठी जर ऊर्जा आपली आहे तर आपण 100% काम करणार आहे. त्यानंतर दालमिया साहेबांची माझी बोलणं चालू होतं की त्यांची इच्छा होती चालक मालक पीठगिरणी संघटना, त्याला रामराम ठोकून आम्ही प्रहारच्या छताखाली काम करू. आमचे पण प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही पीठगिरणीवाल्यांना जोडायचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि पुढे करत राहणार आहे. ह्या माध्यमातून आज त्यांना पण इथं मीटिंगला बोलवण्यात आलेलं आहे आणि तालुक्यातले सर्व पीठगिरणी चालक मालक संघटनेतील सगळे पदाधिकारी इथं हजर आहेत. तालुका अध्यक्ष दालिया साहेब आहेत. तर दालिया साहेबांनी पण मला आश्वासन दिलंय की मी आमचा 100% प्रयत्न प्रहारमध्ये येण्याचा राहणार आहे, आम्ही त्या संघटनेमध्ये काम करणार नाहीये. तर आमची बी एक भूमिका आहे की साहेब तुमचं आमच्या प्रहार दिव्यांग संघटना असेल, प्रहार बच्चू भाऊंचा पक्ष असेल, तुम्ही प्रहारच्या छताखाली या, प्रहार तुमच्या पाठीशी 100% उभे राहील, तुमचे प्रश्न सोडवेल, प्रश्न सोडवायचा प्रयत्न करेल, तुम्हाला कुठंही कमी पडू देणार नाही. दिव्यांगांच्या समस्या असतील, दिव्यांगाचे जे बी प्रश्न असतील त्याच्यासाठी तुम्ही त्यांना सहकार्य करा. तुमचे प्रश्न असतील, दिवाकर भाऊ आहेत इथं, त्या ताई आहेत, सामाजिक कार्यकर्त्या भेटल्या आपल्याला, ह्या तुमच्या प्रश्नाला दुजोरा देतील, ते तुम्हाला सपोर्ट करतील. सर्वजण एक ठिकाणी मिळून जर आपण रावेर तालुक्यामध्ये जर काम केलं तर आनंदाची गोष्ट राहील आणि आपण पुढे जाऊ. आणि प्रहार म्हटल्यावरती समोरच्या अधिकाऱ्याचा दबदबा भाऊमुळं वाढतो, आपल्यामुळं वाढत नाही. आपण भाऊसाठी काम करतो, भाऊ आपल्याला तिकडून आशीर्वाद देतात, आपलं काम 100% होऊन जातं. त्याच्यामुळं कोणीही न डगमगता तुम्ही प्रहार सेवक म्हणून काम करू शकता. आज आपण तालुका अध्यक्ष पद नाही दिलेलं आहे भाऊला, पण प्रहार सेवक म्हणून तुम्ही सर्वांनी प्रहार सेवक म्हणून तुम्ही आजपासून सुरुवात करा कामाची. आणि प्रहार सेवक म्हणून तुम्ही काम करत असताना कुठल्याही अडचणी असतील तर प्रहार संघटना, राजूभाऊ जाधव आहेत, धर्मराज पाटील साहेब आहेत, रोहित आहेत, कोणी असतील, प्रहारच्या माध्यमातून तुमचे कुठलेही प्रश्न सोडवायचा आम्ही 100% प्रयत्न करू. कुठलाही प्रश्न असो तुम्ही सांगा, आम्ही त्याला कसं नियोजन करून त्याला सोडवता येईल हा 100% प्रयत्न करतो. कुठलीही काळजी करायची नाही किंवा आमचं काम होईल की नाही, आमच्यासाठी येतील का नाही, येण्यापेक्षा फोनवर पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. इथं आलंच पाहिजे असं काही नाही आहे, पण जेव्हा यायची वेळ होईल तेव्हा येऊ, तुमचे प्रश्न इथं पण मार्गी लावू, जिल्ह्यात असेल जिल्ह्यात लावू. कुठल्याही ज्या अडीअडचणी असतील तुम्ही कळू शकता. दिवाकर भाऊ आहेत तुमच्या सपोर्टला, ह्या ताई आहेत, तुम्ही सगळे एकत्र होऊन काम करा. तुमच्या समस्या नाही सुटत असाल तर ते आम्हाला कळवतील, आम्ही तुमच्या समस्या सोडू. एवढे दोन शब्द सांगून मी जात आहे.